अखेर ठाणे eknath shinde यांच्यासाठी सुटले. गेले 1.5 महिना ठाणे कुणाचे, म्हणजे एकनाथ शिंदेचे की भाजपचे, याच्यावरून प्रचंड रस्सीखेच सुरू होती आणि अखेर आता ठाणे हे eknath shinde यांचं यावरती शिक्कामोर्तब झालंय. नमस्कार, मी संदीप प्रधान, रिजनल डायरीजमध्ये आज आपण ठाण्याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे ठाणे हा जो मतदारसंघ आहे त्याच्यावरती पहिल्या दिवसापासून भाजपने दावा केला होता आणि भाजपचं असं म्हणणं होतं की गेल्या काही वर्षामध्ये या ठिकाणी भाजपची ताकद वाढलेली आहे आणि त्यामुळे Thane Lok Sabha मतदारसंघ हा भाजपलाच मिळाला पाहिजे. आता हे सगळं करण्यामागे भाजपचा नेमका उद्देश काय होता, तर त्याचा सगळ्यात मोठा उद्देश असा होता की ठाणे हे eknath shinde यांचं, त्यांच्या पक्षाचं नाक आहे. ठाणे eknath shinde सोडायला तयार होणार नाही याची भाजपला पूर्ण कल्पना होती आणि त्यामुळे ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो की नाक दाबून तोंड उघडायचं, तसं eknath shinde सेनेचं नाक भाजपने दाबलं आणि त्या बदल्यात आपल्याला ज्या ज्या जागा काढून घेता येणं शक्य आहे त्याच्यासाठी दुसरीकडे चर्चा सुरू केली. मग काही ठिकाणी eknath shinde यांच्या उमेदवारांबद्दल प्रतिकूल असे अहवाल आहेत असं दाखवलं, सर्वेक्षणांचे काही दाखले दिले आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या मतदारसंघावर भाजपने दावा केला. अखेर आपण बघितलं तर आपल्या लक्षात येईल की रत्नागिरी सिंधुदुर्गासारखा मतदारसंघ हा नारायण राणे यांच्याकरता काढून घेण्यामध्ये भाजपला यश आलं. तिथं सामंत मंत्री जे आहेत शिंदे सेनेचे, तर त्यांचे बंधू किरण सामंत हे इच्छुक होते, त्यांनी बरीच तयारी सुद्धा केली होती निवडणुकीची, पण त्यांच्याकडून हा मतदारसंघ काढून घेण्यात आला आणि भाजपचे नेते नारायण राणे यांना हा मतदारसंघ दिला गेला. दुसरा जो मतदारसंघ आहे तो पालघरचा आहे. आपल्याला माहिती आहे की तिथं सुद्धा आता भाजपच्याच वतीनं उमेदवार रिंगणात उतरवला जाणार आहे. या मतदारसंघातल्या उमेदवारांनी मागच्या वेळी शिवबंधन बांधलं होतं आणि त्यामुळे राजेंद्र गावित हे शिवसेनेचे उमेदवार होते, पण आता तिथं भाजप असणार आहे. दक्षिण मुंबईमध्ये सुद्धा तशाच पद्धतीचा प्रयत्न खूप मोठ्या प्रमाणावर भाजपने करून बघितला. तिथून आपल्याला माहिती आहे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे निवडणूक लढवण्यास इच्छुक होते, पण प्रत्यक्षामध्ये अखेरीस शेवटी यामिनी जाधव यांना ही उमेदवारी देण्यात आलेली आहे.
नाशिकच्या बाबतीतही खूप मोठ्या प्रमाणावर रस्सीखेच सुरू होती. हेमंत गोडसे यांचं एक पाऊल नाशिकमध्ये तर दुसरं पाऊल मुंबई आणि ठाण्यामध्ये होतं. त्यांनी अखेरपर्यंत चिकाटीनं पाठपुरावा केला आणि अखेर नाशिकची जागा ही शेवटी शिंदे सेनेलाच मिळालेली आहे. म्हणजे आपण बघितलं की खूप मोठी कसरत, खूप मोठी काय म्हणूया यातायात हा शिंदे सेनेला ह्या मतदारसंघांसाठी करावी लागली आणि त्याचं कारणच मुळात असं होतं की भाजपने ठाण्याचं नाक दाबून धरलं होतं. ठाणे जोपर्यंत म्हणजे ठाण्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत मी माझ्या मुलाची कल्याणमधली उमेदवारी जाहीर करणार नाही, अशा पद्धतीचा पवित्रा खुद्द शिंदे यांनी घेतला होता आणि त्यामुळे आता कल्याणमधून श्रीकांत शिंदे यांची सुद्धा उमेदवारी आजच जाहीर झालेली आहे. त्यामुळे शिंदे यांनी मग असा पवित्रा घेतल्यानंतर त्याला काटशह देण्यासाठी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी परस्पर श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी जाहीर करून टाकली की श्रीकांत शिंदे हेच कल्याणमधून लढतील. पण तरीसुद्धा शिंदे यांनी अत्यंत चिकाटीनं ठाणेबाबतचा लढा आपला चालू ठेवला. ठाण्यासाठी ते आग्रही राहिले आणि अखेर त्यांनी आपले अत्यंत निष्ठावंत असे सैनिक नरेश म्हस्के यांना ही उमेदवारी बहाल केलेली आहे. या मतदारसंघातून <clears throat> भाजपतर्फे लढवण्यासाठी, निवडणूक लढवण्यासाठी अनेक इच्छुक होते. म्हणजे विनय सहस्त्रबुद्धे इच्छुक होते, संजय केळकर यांचं नाव होतं. पण अर्थातच सगळ्यात म्हणजे स्ट्रॉंग कंटेंडर हा अर्थातच संजीव नाईक हे होते. संजीव नाईक यांनी तर मीरा भाईंदर, नवी मुंबई वगैरे या भागामध्ये प्रचाराला सुद्धा सुरुवात केली होती आणि आपणच आता ही निवडणूक लढवणार आहोत असं ते सांगत होते. आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की गणेश नाईक, संजीव नाईक हे अन्य नेत्यांच्या पेक्षा सुद्धा कितीतरी अगोदर हे भाजपमध्ये आले होते आणि त्यांना त्या तुलनेमध्ये भाजपकडून फारसं काही मिळाल्याचं आपल्याला दिसत नाही आणि त्यामुळे संजीव नाईक यांची उमेदवारी ही जवळपास निश्चित मानली जात होती किंवा संजीव नाईक यांना यावेळेला भाजप संधी देईल असंच बोललं जात होतं. पण आता प्रत्यक्षामध्ये संजीव नाईक यांना ही उमेदवारी मिळालेली नाही. म्हणजे झालंय असं की सुरुवातीला जेव्हा संजीव नाईक यांचं नाव आलं तेव्हा संजीव नाईक यांच्याबाबत जर भाजप आग्रही राहणार असेल तर त्यांनी शिंदे सेनेच्या निशाणीवरती निवडणूक लढवावी असाही एक मतप्रवाह शिंदे सेनेच्याकडून व्यक्त केला गेला होता. मात्र संजीव नाईक यांचा स्वतःचा त्याला विरोध होता, त्यांना भाजपच्याच निशाणीवरती लढायचं होतं. दुसरं असं की गणेश नाईक यांची अशी भूमिका होती की मी शिवसेनेमध्ये होतो तेव्हा eknath shinde यांचा फारसा राजकीय उदयसुद्धा झाला नव्हता किंवा जरी झाला असला तरी ते ठाण्याच्या पलीकडे त्यांना कोणी फारसं ओळखत नव्हतं. जर आज संजीव नाईक हे जर समजा म्हणजे शिंदे सेनेच्याकडे असलेल्या निशाणीवर लढले तर साहजिकच मला सुद्धा शिंदे यांच्या पक्षाचे आदेश भविष्यामध्ये मानावे लागतील किंवा मला सुद्धा त्या पक्षामध्ये राहावं लागेल आणि साहजिकच शिंदे हे माझे नेते होतील. मी शिवसेनेत दीर्घकाळ कारकीर्द केली असल्यामुळे ते आता माझ्या दृष्टीने बरोबर नाही आणि त्यामुळे मला वाटतं गणेश नाईक यांचा सुद्धा शिंदे सेनेच्या निशाणीवरती लढण्याला विरोध होता. त्यामुळे आता गणेश नाईक यांची भूमिका फार महत्त्वाची आहे. गणेश नाईक यांच्याकडे नवी मुंबईचं संपूर्ण साम्राज्य आहे, तिथली महापालिका ताब्यात आहे. म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये जसे ठाणे शहरामध्ये eknath shinde हे एक मातब्बर नेते आहेत, इथली महापालिका त्यांच्या ताब्यात राहिली होती, त्याप्रमाणे तिकडे नवी मुंबईत वर्षानुवर्ष गणेश नाईक यांची सत्ता आहे. मीरा भाईंदरमध्ये सुद्धा गणेश नाईक यांचं एक प्राबल्य आहे. शिवाय मीरा भाईंदर हा भाजपचा गड आहेच, त्याबद्दलही काही वाद नाही. त्यामुळे eknath shinde यांना आता नाईक यांच्याशी जुळवून घ्यावं लागेल. नाईक यांच्या पुत्राला उमेदवारी मिळालेली नाहीये आणि त्यामुळे जर समजा काही नाराजी असेल त्यांच्या मनात, नाईक कुटुंबियांच्या मनात, नाईक पितापुत्रांच्या मनात, तर गणेश नाईक यांना त्यांना भेटून, म्हणजे व्हाईट हाऊस हे आपल्याला माहीत असेल गणेश नाईक यांचं कार्यालय आहे, त्यामुळे कदाचित शिंदे यांना म्हस्के यांच्यासाठी व्हाईट हाऊसची पायरी सुद्धा चढावी लागू शकते, यात काही वाद नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो हा निश्चितच आहे की भाजपला सुद्धा याची जाणीव होती की ठाण्यामध्ये जर समजा कमळ या चिन्हावरती <clears throat> उमेदवार लढवला तर म्हणजे शिवसेनेची म्हणून जी वर्षानुवर्ष ठाण्यातली मतं आहेत तर ती कदाचित मग समोर शिंदे सेनेचा उमेदवार नाही म्हणून उद्धव सेनेकडे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही एक भीती भाजपच्या मनामध्ये होती. पण भाजपने अत्यंत खुबीने ठाण्याचा जो काही गड आहे तो आपल्याला खेचून घ्यायचा आहे अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करून अखेरपर्यंत शिंदे सेनेला झुंजवत ठेवलं. पण शिंदे सेनेने चिकाटीनं ही लढाई लढली आणि तो आपला जो गड आहे तो आपल्याकडेच राखलेला आहे. अर्थात हा गड टिकवणं, हा गड जिंकून आणणं ही एक फार मोठी जबाबदारी शिंदे सेनेसमोर आहे. ही निवडणूक दोन माजी महापौरांमधली आहे. ठाण्याचे दोन्ही माजी महापौर राहिलेले आहेत, म्हणजे राजन विचारे जे उद्धव सेनेचे उमेदवार आहेत तेही माजी महापौर आहेत, शिवाय नरेश म्हस्केही माजी महापौर आहेत. पण मुळामध्ये ही निवडणूक ठाण्याची ही राजन विचारे किंवा नरेश म्हस्के यांची नसून ही uddhav thackeray आणि eknath shinde यांच्यातली निवडणूक आहे. त्यामुळे ही ह्या दोन नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणारी निवडणूक आहे. त्यामुळे ठाणे राखण्यापासून ते ठाणे जिंकण्यापर्यंतचा हा सगळा जो प्रवास होणार आहे त्याच्यावर या दोघांचं म्हणजे uddhav thackeray आणि eknath shinde यांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे.